नमस्कार मित्रांनो, आणखी एक स्टोरी घेऊन तुमच्या समोर आहे. आज नागपूरमध्ये घडलेली एक घटना आहे, ती सत्य घटना आहे मित्रांनो. अकरावी शिकणारी मुलीला तिला लग्नाचा आमिष दाखवून त्यावर शारीरिक संबंध ठेवले आणि त्यानंतर तिने शारीरिक संबंध झाल्याच्या नंतर त्या व्यक्तीने हिला दूर दूर संग बोलायचं बंद केलं आणि तिला टाळायचा प्रयत्न केला. असे काही दिवस झाल्याच्या नंतर त्या पोरगी आहे त्या पोटात दुखा लागलं आणि तिने तेव्हा त्या आईला सांगितलं की माझ्या पोटात दुखतंय आणि तिला दवाखान्यात नेलं. त्या दवाखान्यात नेल्याच्या नंतर तिचं जे चेकअप केलं, डॉक्टर म्हणले की प्रेग्नेंट आहे. आता परत आता आता ही सगळी घटना जी आहे त्याचा काय प्रकार आहे आपण पहिल्यापासून माहिती घेऊया. मित्रांनो, ही ती पीडित मुलगी आहे, हिचं काही नाव नाही सांगितलेलं, आपण हिचं नाव ठेवूया शीतल. एक काल्पनिक नाव घेतोय, माझं कुठली सत्य घटनाशी नाव जोडू नका. शीतल जी आहे अकरावी शिकणारी एक मुलगी होती. ती रेग्युलर शाळेत जायची आणि घरातनं आल्याच्या नंतर ती घरात असायची. संध्याकाळ झालं की अंबाजी उद्यान आहे तिथं रोज संध्याकाळी ती फिरायला जायची. ती अशीच करायची, रोज आले की घरामध्ये बसायची आणि संध्याकाळ झाले की अंबाजी उद्यानला जी फिरायला जायची. असंच फिरताना त्याची मैत्री एका पोराबरोबर झाली. त्याचं नाव आहे, त्याचं नाव सांगितलं गेलेलं आहे मित्रांनो, त्याचं नाव आहे अभिनव रवी हेंडके. मित्रांनो, त्याचं वय तेवीस आणि हे अकरावी शिकणारी मुलगी. आता तुम्ही वय आता लावा. असंच ह्यांची जर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. असंच काही झाल्याच्या नंतर, काही वर्ष झाल्याच्या नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमात झाल्याच्या नंतर ह्यांच्या घाटेबिटी ह्यांचे घाटेबिटी वाढायला लागल्या. ते कुठेही एकमेकांना फोन करून बोलवायला लागले. ती शीतल जी आहे ती माझ्या प्रेमात पडली होती, पण अभिनव जो आहे त्याचा वापर करायचा त्याचा प्लॅन होता. असेच यांची भेटे भेटी बिटी वाढल्याच्या नंतर जो अभिनव आहे तो तिच्याबरोबर अश्लील चाळे करू लागला. तिला घाणेरडे बोलणे, तिला डोळे मारले, नाही तिच्या जागेवर स्पर्श करणे. असंच काही वर्ष झाल्याच्या नंतर अभिनवने संधी साधली आणि शीतलला त्या घरी घेऊन गेला आणि तिथंच त्यांनी ती संधी साधली. त्याबरोबर शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या शारीरिक संबंधामध्ये शीतल याचा सक्त नकार होता, पण अभिनवने त्याला लग्नाची आमिष दाखवली, मी तुझ्याबरोबर लग्न करेन म्हणून. ती शीतल आहे ती तिथंच नरम पडली आणि तिथंच त्यांचे शारीरिक संबंध सुरू झाले. असेच काही महिने झाल्याच्या नंतर अभिनव अभिनवचं शीतलपासून मन भरलं आणि तो त्याला टाळायला सुरुवात केली. सुरुवात कशी केली, तिने फोन उचलायचे, त्यांनी टाळाटाळ केली. फोन नाही उचलायचा, त्या संग भेटायचं नाही, उद्यानमध्ये भेटायला यायचं नाही, ती फोन केली की ते पण तो भेटायचा नाही, असं करून तो दूर दूर जायला लागला. एक दिवशी तिने भांडणं केली, कशाला तू मला सारखं फोन करती, कशाला मला डिस्टर्ब करते, मी काही काम काम बिम करणार का, तुझ्याकडेच मी लक्ष देणार, असं करून तो दूर जायचा प्रयत्न केला. काही महिने असं झाल्याच्या नंतर ती तिच्या पोटात दुखायला लागलं आणि ती आणि ती आपल्या आईला सांगितली की आई, माझ्या पोटात दुखा लागलेले. त्या आईला हे कळतच तिने घरचा उपाय केला पहिलं. त्यानंतर पण ते पोटात दुखायचं काय राहिलं नाही म्हणून ती दवाखान्यात नेली. डॉक्टरने तेव्हा ते चेकअप केलं तर तेव्हा डॉक्टरला पण काही कळलं नाही. तेव्हा त्यांनी तिला विचारलं, तुला खायला काय काय आवडतं, बट आवडतं. नंतर तिने डॉक्टर जी होती ती लेडीज डॉक्टर असल्यामुळे तिने चेकअप केलं आणखी रिपोर्ट आले चेकअपची. रिपोर्टमध्ये ती प्रेग्नेंट निघली. तिने त्या आईला सरळ सरळ सांगितले की प्रेग्नेंट आहे आणि आईची पायाखालची जमीन सरकली की आईने आपल्या अकरावी जाणाऱ्या मुलीला काय म्हणून समजून सांगावं. तिथंच ती आई आहे रडायला सुरुवात केली. तिने आपल्या नवऱ्याला फोन केलं, घरच्यांना कळवलं, म्हणजे चुलत्या त्या पोरीच्या चुलत्या बेलत्याला. आणि तिथं त्या पोरीला पोरीच्या बेडच्या शेजारी रिंगण आखून चौकशी सुरुवात केली. त्या चौकशीमध्ये अभिनवचं हे नाव समोर आलं आणि तेव्हाच त्या आई वडिलांनी प्रतापनगर प्रतापनगर नागपूरचं प्रतापनगर पोलीस स्टेशन आहे तिथं जाऊन ती कंप्लेंट नोंदवली आणि त्या पोरावर लैंगिक अत्याचार आणि पॉक्सो ह्याचं कलम ठोकून त्या पोराला तुरुंगात पाठवलेले. मित्रांनो, आता तो पोरगा जो आहे जन्मभरपासून तुरुंगात गेलेला आहे. त्या मुलाने आपल्या शारीरिक सुखासाठी असलं घाणेरडं कृत्य केलं. मित्रांनो, मी हे नाही म्हणत की असे हजारो लोक आहेत, पण त्यांनी सेफ्टी नाही वापरली म्हणून तो तुरुंगात गेला. हे जे केलेले हे असे हजारो पुरी जे आहेत ती बळी पडायला लागले. एखादा व्हिडिओ हा हा व्हिडिओ एखादी पोरगी बघत असेल त्यांनी व्हिडिओ बघून काहीतरी काही शिकलं पाहिजे. आणि एवढंच मी सांगतो, अकरावी आणि बारावीच्या पोरी जे आहेत त्यांना असाच नाद लावतात की त्यांना आमिष दाखवतात, त्याला काय काय त्याला नखपालिश ह्यांची त्याला आवड असते मुलींना, ते द्यायचा प्रयत्न करून त्याला भलतीकडेच वाढायचा प्रयत्न करतात. अशा त्या अशा पशव्या आणि लंपट माणसाच्या नादाला न लागता आपल्या शाळेचं शिक्षण पूर्ण करावं, मी एवढंच म्हणतो.